AKASHVANI MUMBAI. श्रोते हो, आरोग्य दर्पण मालिकेत आपण ऐकणार आहोत आहार विचार याविषयी वैद्य स्वाती शार्दुल कर्वे यांची नेहा खरे यांनी घेतलेली मुलाखत.
श्रोते नमस्कार. आरोग्य दर्पण या मालिकेमध्ये मी नेहा खरे आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. दिवसभरातला आपल्या सर्वांचा सगळ्यात आनंदाचा आवडीचा कार्यक्रम म्हणजे जेवण किंवा अदलमधलं खाणं. वेगवेगळ्या चवीचे, गंधाचे, रंगाचे पदार्थ आपल्या जिभेला, पोटाला आणि मनालाही आनंद देतात. या आहारावर आपलं आरोग्य अवलंबून असतं. आयुर्वेदाच्या दृष्टिकोनातून आहार विचार कसा आहे हे आज आपण जाणून घेणार आहोत वैद्य स्वाती शार्दुल कर्वे यांच्याकडून. मुंबई विद्यापीठातून आयुर्वेदाचार्य ही पदवी त्यांनी संपादन केली आणि गेली अठरा वर्ष ठाण्यामध्ये शुद्ध आयुर्वेदिक चिकित्सा व्यवसाय त्या करतायत. आयुर्वेद व्यासपीठ या संस्थेच्या त्या गेली पंचवीस वर्ष कार्यकर्त्या आहेत. आयुर्वेदातल्या वेगवेगळ्या विषयांवर वेगवेगळ्या मासिकातून, दिवाळी अंकातून त्यांचं लेखन यापूर्वी प्रकाशित झालेलं आहे. व्याख्यानही त्या देत असतात. संगीतोपचारक आहेत त्या, शास्त्रीय संगीताचं शिक्षण घेत आहेत. सृजन सख्या नावाचा एक सांस्कृतिक ग्रुप आहे, तर त्याच्या माध्यमातूनही त्यांचे वेगवेगळे त्यांचा वेगवेगळ्या कार्यक्रमांमध्ये सहभाग असतो. स्वातीताई नमस्कार, स्वागत तुमचं वनिता मंडळाच्या कार्यक्रमात.
नमस्कार. धन्यवाद.
आहाराचा विचार हा आयुर्वेदात कसा केला आहे, इथून आपण सुरुवात करूया.
आहाराचा विचार हा खरं तर आयुर्वेदामध्ये सर्वांगीण पद्धतीने केला आहे असं आपण म्हणू शकतो.
हं.
कारण स्वस्थ व्यक्तीची व्याख्या सांगताना शास्त्रकार म्हणतात की समदोषः समाग्निश्च समधातू मलक्रियः प्रसन्न आत्मेंद्रिय मनः स्वस्थ इत्यभिधीयते.
हां. हं, हं, हं.
म्हणजे शारीर आरोग्याबरोबरच आपलं मन, इंद्रिय, आत्मा ह्या सगळ्या गोष्टीसुद्धा जेव्हा प्रसन्न असतात त्यावेळेला सर्वार्थाने खरं आपलं स्वास्थ्य असतं असं शास्त्रकारांनी सांगितलंय.
हं. अच्छा. हां, हां, हां.
म्हणजेच जे जे आपण ग्रहण करतो ह्या सगळ्यांच्या पोषणासाठी ते ते आपला आहार असतं.
हां. हं. बरं.
शरीरासाठी आपण अन्न ग्रहण करतो, तसंच मनासाठी, बुद्धीसाठी आपण चांगलं वाचन, चांगले विचार, चांगल्या लोकांच्या संपर्कात राहणं, चांगलं ऐकणं, चांगलं बघणं, ह्या सगळ्या गोष्टीसुद्धा आपला एक प्रकारचा आहारच आहे.
हं. अच्छा.
कारण यातून आपली विचारधारा तयार होत असते, आपली विचारांची बैठक तयार होत असते आणि व्यक्ती घडत असते.
मला वाटतं आपल्याकडे म्हणूनच संकल्पना सुद्धा किती छान आहे की वैचारिक खाद्य असं पण म्हणतो, तर ते सुद्धा याच प्रकारे म्हणता येईल.
नक्कीच.
पण तरीसुद्धा आज आम्ही जो विचार मुख्यतः तुमच्याकडून आम्हाला जाणून घ्यायचा आहे, समजून घ्यायचा आहे, तो म्हणजे आम्ही जे जेवतो खातो तो आहार.
हं. बरोबर.
हां, तर आहाराचे वेगवेगळे प्रकार आयुर्वेदाने सांगितलेले आहेत.
येस.
म्हणजे मुख्यतः ऋतुचर्या ही आयुर्वेदामध्ये खूप महत्त्वाची मानली जाते.
हो. हं.
तर याच्यामध्ये वय आणि दिनचर्या वगैरे याच्याशी निगडीत कसं काय आहे हे सगळं?
नक्कीच. आहार एकतर हा चार प्रकारचा सांगितला आहे. म्हणजे भोज्य, भक्ष्य, लेह्य, पेय.
बरं.
म्हणजे आपल्याला तुकडे मोडून खाता येतो, घास घेऊन खाता येतो, चाटून खाता येतो आणि पिऊन खाता येतो.
हं.
असे चार प्रकारचे आहार सांगितले.
हां.
पण हा आहार कसा असायला पाहिजे, तर तो वयानुसार असतो, प्रकृतीनुसार असतो, प्रदेशानुसार असतो. म्हणजे आपण वेगवेगळ्या प्रदेशांमध्ये राहतो.
अच्छा. हं.
महाराष्ट्र जरी बघितला तरी आपण किती विविध वातावरणात, विविध हवामानामध्ये राहत असतो.
हं, हं.
त्यामुळे तो प्रदेशानुसार असणंही तितकंच महत्त्वाचं आहे. याचबरोबर तो अग्नीनुसार असला पाहिजे.
हं.
यद ब्रह्मांडे तत्पिंडे.
अच्छा.
वेगवेगळ्या प्रकृतीच्या व्यक्तीचा अग्नी म्हणजे त्याची भूक, जाठर अग्नी हा वेगवेगळा असतो.
हं.
त्यामुळे ही संवेदनशीलता ठेवून आपण आपला आहार घेतला पाहिजे. ही आहाराची खरी संकल्पना आहे.
हां, म्हणजे आपण म्हणतो की भुकेने पोटात आग उसळली असं म्हणतो, आगडोंब उसळला वगैरे असं म्हटलं जातं.
नक्की. हो, हो.
तर याच्यामागे अग्नी ही संकल्पना आहे.
अग्नी ही संकल्पना आहे.
पण म्हणजे अग्नी म्हणजे नेमकं काय?
भगवंतांनी सांगून ठेवलं तसं अहं वैश्वानरो भूत्वा प्राणिनाम देहमाश्रितः.
हं.
म्हणजे ह्या वैश्वानरामध्ये जो अग्नी वैश्वानर म्हणून जो आहे बाहेरचा अग्नी, त्याचाच अंशात्मक रूप मी आहे, तो तुमच्या शरीरात आहे, जो तुमच्या अन्नाचं पचन करतो.
हं.
हां, आणि हा अग्नी प्रकृतीनुसार असतो.
बरं.
वातप्रकृती प्राधान्याने वातप्रकृतीचा मनुष्य असतो, पित्त प्रकृतीची व्यक्ती असते, कफ प्रकृतीची व्यक्ती असते.
हां.
उदाहरणच सांगायचं झालं तर पित्त प्रकृतीच्या व्यक्तींचा अग्नी हा जास्त असतो. म्हणजे वेळ झाली की त्यावेळेला त्यांना ती भूक लागतेच आणि त्यावेळेला त्यांना ते खाण्या खायला काहीतरी तरी लागतंच.
हं. हं. आणि नाही मिळालं की अस्वस्थ होतात.
नाही मिळालं तर ते अस्वस्थ होतात.
हं.
अदरवाईज कफ प्रकृतीची व्यक्ती ते सस्टेन करू शकते, पण जेव्हा जेवणाची वेळ असेल त्यावेळेला क्वांटिटी वाईज आहारसुद्धा ती व्यवस्थित घेऊ शकते.
हं. हं, हं.
आणि वातप्रकृतीच्या व्यक्तीला कधी भूक असते कधी भूक नसते, डिपेंड्स अपॉन त्या वेळचा अग्नी कसा आहे त्याच्यावर ते ठरतं.
हां. बरं, बरं. म्हणजे हे अग्नितत्व आपण पंचमहाभूतातलं जे म्हणतो ते तसं आपल्या शरीरामध्ये सुद्धा आहे आणि त्याचा विचार आयुर्वेदाने केलेला आहे.
येस, निश्चित.
आजकाल डाएटची खूप फॅशन आहे.
हं.
अर्थात ते खूप महत्त्वाचंही झालेलं आहे की तुमचा आहार, आपण म्हणतो की त्या आहारावरती आरोग्य अवलंबून आहे. तर जाड बारीक होण्यासाठी मग तरुण मंडळी विशेषतः खूप बदल आहारामध्ये करत असतात.
हो.
तर आयुर्वेदाने असा काही विचार केला आहे का की मेंटेन राहण्यासाठी किंवा जाड होण्यासाठी, बारीक होण्यासाठी?
हां. <laughs> निश्चित केलाय. ह्याच्यामध्ये दोन गोष्टी आहेत.
हं.
एक तर सततचा जर डाएट प्लॅन आपण बदलत राहिलो तर आपल्या अग्नीवर परिणाम होतो.
अच्छा.
त्यामुळे ही संवेदनशीलता आणि हा विवेक प्रत्येकाने ठेवला पाहिजे, हा मुख्य मुद्दा.
हां, हां, हां.
आणि दुसरा मुद्दा असा की दिनचर्या आणि ऋतुचर्या ह्या दोन महत्त्वाच्या ज्या गोष्टी किंवा संकल्पना आयुर्वेदामध्ये सांगितल्या आहेत त्यानुसार आपण असं बघू शकतो की दिनचर्येला ठराविक सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत काय काय करावं, तर ब्राह्ममुहूर्तावर उठावं, मग दंतधावन आहे, असे वेगवेगळे जे विधी सांगितले त्याच्यामध्ये आहार कसा घ्यावा, कधी घ्यावा, किती प्रमाणात घ्यावा आणि आपल्या प्रदेशानुसार कसा घ्यावा किंवा आपल्या व्यवसायानुरूप आपण कामं करतो.
हां. हं, हं. हं. हं.
प्रत्येकाच्या कामाचा पद्धत, स्टाईल वेगवेगळी असते, कष्टाचं काम, बैठं काम, मिक्स काम, अशा पद्धतीने.
हं.
तर यानुसार तो अग्नी ठरत असतो. आणि दुसरा मुद्दा असा आहे की आपल्याकडे ना संस्कृतीच्या अनुषंगाने खूप सारे सणवार येत असतात.
हां.
ह्याच्यामध्ये विचार करायचा झाला तर अगदी आत्ताचा आपण विचार करूया की आता श्रावण महिना लागतो, मग उपास तापास होतात, पण लंघन हा जो विषय येतो ना त्याच्यामध्ये तो डाएटशी अनुषंगून आपण घेतो.
हं, हं. हो. हां. हं, हं.
म्हणजे पोषक आहार, चौरस आहार हा डाएट प्लॅन असतो, हा एक भाग झाला.
हां.
परंतु लंघनाचा विषय कसा आहे किंवा लंघनाचा विचार कसा केला गेला तर आपण जे काही अन्न डे टू डे रुटीनमध्ये खात असतो त्याचं योग्य पचन झालंच पाहिजे.
हां. हं.
परंतु ऋतुमानानुसार आपला अग्नी कधीकधी मंद असतो, जसा की आत्ता वर्षा ऋतूमध्ये आपल्याला फारशी भूक अगदी लागत नाही किंवा संध्याकाळी फार कमी भूक असते, आज जेवावंसंच वाटत नाही, अशी काही वेळेला स्थिती येते.
हं. हां.
ह्या वेळेला त्या त्या वेळेला अनुसरून ते ते खाणं गरजेचं आहे.
हं.
माझा रोजचा आहार दोन भात, दोन पोळ्या, भात, भाजी, आमटी आहे म्हणून तो खाल्लाच पाहिजे असा आग्रह करू नये.
हां.
आणि त्यावेळेला जर आपल्याला कमी जेवावंसं वाटत असेल तर कमी जेवावं.
हं.
जसं की गणपती आता येतीलच सगळ्यांकडे, आपण सकाळचं नैवेद्याचं ताट अगदी पूर्ण भरलेलं असतं आणि मोदकाचा नैवेद्य असतो, आणि संध्याकाळी आपण गणपतीला काय नैवेद्य दाखवतो, छोटासा लाडू, दूध साखर असं काहीतरी, आणि हा लवकर दाखवतो आरतीच्या वेळी.
हां. हं. मोदकांचा नैवेद्य असणार आहे. हं. हां. बरोबर.
म्हणजेच काय, जे देवाला तेच देहाला.
हं.
जी भूक तुम्हाला त्यावेळेला आहे आणि तेवढीच भूक आहे तर त्या प्रमाणात ते अन्न घेतलं गेलं पाहिजे.
वाह!
हां, हा एक विचार.
हं.
आणि लंघनाचा विचार दुसरा असा केला आहे की जी पंचकर्म आपण करतो त्याच्यात वैद्याच्या सल्ल्यानुसारच त्या व्यक्तीने लंघन आचरलं पाहिजे, जे वैद्य सांगतायत ते केलं पाहिजे.
हं. हां. हं, हं.
परंतु आपल्याकडे जसे एकादशीचे, चतुर्थीचे उपवास सांगितले किंवा आता श्रावणातले सोमवार ज्याचे उपवास सांगितले, ह्याच्यामध्ये भाजकं अन्न खायला सांगितलंय.
हं. हां, हं, राजगिऱ्याच्या लाह्या वगैरे.
हा विशेष महत्त्वाचा विचार आहे. हां, किंवा रवा भाजून त्याचा उपमा करा साधा, भाजणीचं थालीपीठ करा साधं.
हां. हां. हं. बरोबर. हां.
हां, हे सांगण्याचं कारण काय, कारण भाजकं अन्न हे पचायला हलकं असतं आणि वर्षा ऋतूमध्ये पावसाळ्यामध्ये जो अग्नी आपला कमी झालेला असतो तो कमी अग्नी हे भाजकं अन्न लवकर पचवतो आणि म्हणून पोळीपेक्षा आपल्याकडे भाकरी प्राधान्याने महाराष्ट्रामध्ये आहे, कारण ती चुलीवर आणि डायरेक्ट विस्तवावर केली जाते आणि जो अग्निसंपर्क जिथे डायरेक्ट आहे तिथे ते अन्न पचायला हलकं होतं अधिकाधिक.
हं, हं. हां. हं, हं. हां. हं. पण मग लंघन असं काही नेमाने करणं हे गरजेचं असतं का किंवा उपयुक्त ठरू शकतं का?
उपयुक्त निश्चित ठरू शकतं.
हं.
बरेच जण आठवड्यातनं एकदा लंघन करतात.
हां. लंघन म्हणजे काहीही न खाणं.
नाही, लंघन म्हणजे सुपाच्य आहार घेणं, म्हणजे साळीच्या लाया खाल्ल्या किंवा तांदूळ भाजून भात खाल्ला, भात केला आणि खाल्ला, तसं केलं, रव्याचा उपमा केला, असं काही केलं, किंवा आता आपल्याकडे वरीचे तांदूळ आहेत.
मग? बरं. हं. म्हणजे सोजी करतात तसं केलं तरी चालेल. हं.
पण हे सगळं करताना त्याच्यामध्ये जिव्हा लवले येणार नाही किंवा जिभेचे चोचले पुरवले जाणार नाहीत याची मात्र काळजी आपण घेतली गेली पाहिजे.
हां. <chuckles> बरं. हं, म्हणजे त्याच्यात भरपूर तेल तूप घालून असं.
तेल नसण्यापेक्षा तुपाचा वापर केलेला अधिक चांगला, कारण स्निग्धता ही आपल्याकडे तुपातनं जास्त मिळते आणि आपल्या प्रदेशानुसार आपण विचार केला तर आपल्याकडे दूध दुभतं तूप भरपूर असावं आणि घृताचा विशेषत्वाने आहारामध्ये समावेश असला पाहिजे, जे स्निग्धत्वाकडे नेणारा आहार असला पाहिजे, रुक्षत्व नसला पाहिजे.
हां, हां. हं, हं. हां.
हॅलो.
हां, नमस्कार बोला.
हॉटेलिंग जे आपण करतो ते महिन्यातून कधी किती वेळा झालं पाहिजे?
हां. <chuckles> वाह, वाह! फार महत्त्वाचा प्रश्न आहे.
हॉटेलिंग किती वेळा झालं पाहिजे खरं तर असा काही लेखी नियमच नाही आहे, बरोबर. परंतु काळवेळेनुसार आपली भूक, आपण कामाच्या स्वरूपाने खूप वेळ बाहेर आहोत, तर असा जर विचार केला तर एक सूत्र आपल्याला असं सांगतं की याममध्ये न भोक्तव्यम यामयुग्मम न भोजय लंघयेत.
हां.
म्हणजे काय, याम याचा अर्थ अडीच तास, ह्या काळाला याम असा शब्द दिलेला आहे.
हां. बरं.
तर अडीच तासापेक्षा आधी खाऊ नये आणि यामयुग्म म्हणजे पाच तासापेक्षा जास्त उपाशी राहू नये.
अच्छा. हं.
हां, म्हणजे आपण काय म्हणूया की पहिला आहार पचल्याशिवाय दुसरा आहार घेऊ नये आणि आहार पचून खूप वेळ झाला आहे, मग आता मला भूक लागली तर ती भूक आपण मारू पण नाही.
हां. हं, हं.
मग अशी जर वेळ आली आपल्या कामाच्या स्वरूपामध्ये की आत्ता मी बाहेर आहे, माझ्याजवळ काही नाही, पण मला जर चांगलं ठिकाण दिसतंय तर मी मला जे योग्य आहे ते खाईन, जे अयोग्य आहे ते नाही खाणार.
हं.
बाहेर खाताना सुद्धा आपला विवेक आपण शाबूत ठेवून खाल्लं पाहिजे आणि स्वच्छता हा मुद्दा तिथे सांभाळला गेला पाहिजे.
आणि स्वच्छता हा एक त्याच्यातला महत्त्व बरोबर. खरं आहे.
केळं खाल्लं की पाणी पिऊ नये असं आई पहिल्यापासून सांगते. दुसरी गोष्ट, दूध आणि दह्याचे पदार्थ आणि तेलकट असं सुद्धा खाऊ नये असं काही आहे का?
आयुर्वेदीय आहार संकल्पनेमध्ये विरुद्ध अशी एक संकल्पना आहे.
हां.
त्यामुळे फळं आणि दूध हे आपल्याकडे विरुद्ध अन्न या गटामध्ये मोडतं.
हं, हं.
आणि मग विरुद्ध अन्न जर खाल्लं तर काय होतं शरीरामध्ये, तर ते अन्न नीट पचत नाही आणि आम तयार होतं. आम तयार होतं म्हणजे थोडक्यात काय, ते ॲसिडिटी म्हणूया आपण ढोबळ मनाने, परंतु ते पचलेलं अन्न अशा स्वरूपात राहतं की नाही ते नाधड पचत, नाधड त्याचं पोषकत्व तयार होत, नाधड त्याचं वेस्ट प्रोडक्ट तयार होत.
हं. ॲसिडिटी. हं. हं, हं.
आणि मग ह्यामुळे आम शरीरात तयार होतो आणि हा तयार झालेला आम वेगवेगळे व्याधी निर्माण करू शकतो.
बरं. हां.
म्हणून दूध आणि फळं एकत्र करून खाऊ नयेत.
हां.
आणि पहिला प्रश्न त्यांनी विचारला केळ्यावर पाणी पिऊ नये, कारण ना केळं हे पचायला जड आहे, केळं हे कफकारक आहे, पाण्याचे गुणधर्मसुद्धा थोडेसे तसेच आहेत.
केळं. हां, हां.
मग ह्या दोन्ही गोष्टी एकत्र घेतल्या तर त्या पचायला जड होऊ शकतात किंवा पोट तडीस लागू शकतं, फुगू शकतं, म्हणून या गोष्टी एकावर एक करू नये.
हं. आता केळं त्यांनी आता विचारलंच आहे, तर एकूण फळांचा विचार हा आयुर्वेदामध्ये काय सांगितलेला आहे की फळं केव्हा खावीत, कोणती खावीत, असा काही नियम आहे का?
हं. शक्यतो आपण असं बघतो की फळं खाताना ही दुपारी चारच्या आधी फळ खाल्लं गेलं पाहिजे.
हं. बरं. हां.
फार संध्याकाळच्या वेळेमध्ये फळ खाऊ नये, कारण कुठल्याही फळामध्ये साखरेचं प्रमाण कमी जास्त असतं, परंतु ते मधुरत्वाकडे झुकणारं असतं.
हं.
कफवर्धन करणारी किंवा पित्तशमन करणारी अशी फळं असतात.
हां.
त्यामुळे त्याचा जे जे आपल्याला खायचं आहे फळ ते चारच्या आत खावं असा मुख्य मुद्दा आहे.
हं.
आणि
जेवणानंतर वगैरे फळ खाल्लं जातं, म्हणजे डेझर्ट बरोबर फळं खातात, ते योग्य आहे की नाही असं?
डेझर्ट खाण्यापेक्षा ते मधल्या वेळेत खावं असा आपण नेहमीच सल्ला देतो.
हं.
मधल्या छोट्या भुकेच्या वेळेला किंवा सकाळच्या छोट्या भुकेच्या वेळेला आपण फळ घेऊ शकतो, असा एक मुद्दा आपण घेऊ शकतो.
फळ खावं. बरं.
आणि दुसरा मुद्दा असा की जी आपल्या प्रदेशामध्ये फळं येतात ही फळं आवर्जून खाल्ली गेली पाहिजेत.
हं.
म्हणजे काही ठिकाणी अगदी बोरं छान येत असतील, काही ठिकाणी रासबेरी छान येत असेल, काही ठिकाणी डाळिंब, पपई ह्यासारखी तर फळं आजकाल मिळतातच.
हं. हं. आता फळांचं मार्केट, भाज्यांचं मार्केट सगळं ग्लोबल झालेलं आहे. म्हणजे <chuckles> सगळं बाहेरचं सुद्धा आपल्याकडे मिळत आहे, उपलब्ध आहे आणि त्याचीही सवय हळूहळू लागलेली आहे आपल्याला.
एक्झॅक्टली. येतं येतं. हो, ते बरोबर आहे.
तर
पण त्याच्यातही आपल्याला जास्तीत जास्त काय योग्य किंवा काय सूट होतं, विशेषतः आम्ही असं नेहमी प्रॅक्टिसमध्ये बघत असतो की सफरचंद, पेर ही फळं जास्तीत जास्त खाल्ली जातात, परंतु आपल्याकडे बारमाही येणारं फळ आहे ते म्हणजे पपई, डाळिंब ही फळं आपल्याकडे केव्हाही बारमाही येत असतात.
हं.
कलिंगड हे आता बारमाही दिसतं, पण कलिंगड हे बारमाही येणारं फळ नाही, ते मार्च एप्रिलमध्ये येणारं फळ आहे, जी आपली तृषा
हं. हं.
तहान भागवण्यासाठी.
तहान भागवतं.
हं. अधिक पाणी असलेली अशी फळं आहेत काही.
हां.
तर ती त्यामुळे त्या त्या सीझनमध्ये, त्या त्या ऋतूमध्ये जी फळं आपल्याकडे मूलतः पिकवली जात होती ती खावी असं म्हणता येईल.
हां, ती खाल्ली पाहिजेत.
<chuckles> बोला ना, प्रश्न विचारा.
नमस्कार. ज्वारी तांदूळ मिक्स करून आमच्या भागात भाकरी केल्या जातात.
ज्वारी आणि तांदळाचं पीठ मिक्स करून. बरं.
मला बाजरी आणि नाचणी हे दोन्ही पूर्णपणे विरुद्ध गुणांचे धान्य.
हं.
नाचणी थंडावा देणारी आणि बाजरी उष्ण.
हं.
तर बाजरी, नाचणी आणि ज्वारी असं एकत्र करून दळण केलं तर त्याची भाकरी योग्य गुणांची होईल का?
अशी भाकरी योग्य गुणांची वारंवार केली तर तशी होणार नाही.
अच्छा. हं.
ज्वारीचे वेगळे गुणधर्म आहेत, बाजरीचे वेगळे गुणधर्म आहेत. बरं, बाजरी काही आपण रेग्युलर खात नाही, ती जास्त थंडीच्या दिवसांमध्ये खाल्ली जाते, साधारणतः डिसेंबर जानेवारी या महिन्यांमध्ये आपण म्हणूया.
हं, हं.
आणि नाचणी तुम्ही म्हणाला तसं की ती थंड गुणात्मक असल्यामुळे त्याची वेगळी भाकरी करावी, बाजरीची भाकरी वेगळी करावी, त्या त्या ऋतूत करावी आणि ज्वारीची भाकरी वेगळी करावी.
हं.
एखाद्या वेळेला आपण मिक्स भाकरी म्हणून किंवा भाकरी पीठ मिक्स म्हणून त्याचं काही वेगळे धपाटे केले किंवा तिखट मिठाची भाकरी केली तर एक वेळ चालू शकेल.
हं, हं. पण आजकाल अ, म्हणजे पोळी पोळीमध्ये कणकेमध्ये ग्लुटेन जास्त म्हणून थोडा पुन्हा भाकरीचा वापर केला जातो अधिक.
हो,
तर आयुर्वेद काय सांगतं भाकरीच्या बाबतीत?
केला जातो.
भाकरी उत्तम.
निश्चित खावी, निश्चित खावी.
हं.
कारण मगाशी जे म्हटलं ना आपण की प्रदेशानुसार आहार असला पाहिजे, तर आपण जर आपल्या महाराष्ट्रापुरता विचार केला ना तर महाराष्ट्रामध्ये बघा गहू हा कालांतराने आलेला आहे.
हां. बाहेरून आलाय दुसऱ्या राज्यातून.
हा हा आपल्याकडे मुख्यतः तांदूळ, ज्वारी, नाचणी, बाजरी हीच धान्य जास्त प्रमाणात पिकवली जातात.
हं. हां.
त्याच्यामुळे भाकरी हा आपला आहार्य मुख्य पदार्थ आहे असं आपण म्हटलं तरी चालणार.
असायला हवा नाही का?
हवा हां.
हां. <chuckles>
मग ती प्रदेशानुसार पुन्हा कोकणात तांदळाची, देशावर ज्वारी बाजरीची.
हां. हं. हां, नमस्कार.
कच्च्या भाजीपाला जे खाणं कितपत योग्य आहे?
कच्च्या पालेभाज्या किंवा कच्च्या भाज्या खाणं ही संकल्पना आयुर्वेदामध्ये नाही.
बरं.
आपल्याकडे शिजवून अन्न खाल्लं गेलं पाहिजे. याला महत्त्व अशासाठी आहे की आपण उष्णकटिबंधात राहतो, हां, त्यानुसार आपला अग्नी ठरतो. आपला अग्नी असा आहे की सूर्य जसा वरवर चढत जाईल तसा आपला अग्नी वाढणं अपेक्षित आहे.
हं.
म्हणून आपण न्याहारी थोडी करतो आणि जेवणाचा क्वांटिटी आपली जास्त असते न्याहारीपेक्षा.
हां. बरोबर. हां, म्हणजे आपल्याकडे म्हणतात दुपारी व्यवस्थित जेवा.
जेवा, हां, भात भाजी आमटी पोळी कोशिंबीर चटणी असं व्यवस्थित जेवा.
हां. हां. तुम्ही म्हणालात की कच्चं खायचं नाही, पण कोशिंबिरीत मात्र कच्चं असतं.
असू दे, पण त्याला आपण तूपजिऱ्याची फोडणी देतो, त्यामुळे ते पचायला सोपं होतं.
हां, हां. म्हणजे तो संस्कार महत्त्वाचा आहे त्याच्या.
तो संस्कार महत्त्वाचा आहे.
हं, हं.
आणि दुसरी गोष्ट, कच्चं अन्न खाण्यासाठी पुन्हा खूप अग्नी चांगला पाहिजे.
हां.
आपण जेव्हा परदेशाचा विचार करतो तेव्हा तिथली मंडळी कच्चं अन्न खातात, कारण तिथ हां कारण तिथे मुख्य थंडी एवढी असते की तुमचा शरीरोष्मा त्या थंडीत तुम्हाला जिवंत राहण्यासाठीच शरीरोष्मा जास्त असतो आणि तो योग्य प्रकारे वापरला जावा म्हणून तिथे कच्चं अन्न खाल्लं जातं.
हं, सलाड. हां. हां.
सॅलेड खाण्याची पद्धत भारतामध्ये नाही, आपल्याकडे कोशिंबिरीच खाल्ल्या गेल्या पाहिजे.
हं. कोशिंबीर. हं, त्याच्यामध्ये नारळ दाण्याचं कूट याचा वापर असतो, फोडणी असते किंवा दह्यातली सुद्धा आपण करतो.
दह्यातली सुद्धा अनेक ठिकाणी दह्यातल्या कोशिंबिरीला सुद्धा फोडणी दिलेली पाहिलेली आहे, तेही योग्य आहे.
हां. हां, पण तेही योग्य आहे. अच्छा, बरं. खूप छान हा मुद्दा आणि तुम्ही म्हणालात तसं न्याहारीचं प्रमाण हे बेताचं असलं पाहिजे.
हं.
हां, म्हणजे असं नाही आहे की झोप झालेली आहे, खूप वेळ गेला आहे म्हणून भरपूर खा सकाळच्या वेळेला किंवा ब्रंचची संकल्पना आजकाल आली आहे.
ब्रंचची संकल्पना जरी आपण अंमलात आणली तरी आपण असा विचार करूया, तो जर माझा साडेदहा अकराच्या सुमारास होत असेल तर चालणार आहे आणि मग मला संध्याकाळी चार वाजेपर्यंत कदाचित भूक लागणार नाही.
हं. हं. हां, हां.
पुन्हा प्रकृतीनुसार हे बदलेल, हां, पण ह्याचा विचार करून केलं गेलं पाहिजे.
हं.
आणि मग ब्रंचमध्ये मी काय खातीये ते सगळं पोषणमूल्य देणारं आहे की नाही ह्याचाही विचार केला गेला पाहिजे.
हां. हं. बरं. हॅलो.
हॅलो, हां नमस्कार मॅम.
हां, बोला. नमस्कार.
मी मिसेस डोंगरे बोलते बोरिवलीवरून.
हां, हां.
मला असं म्हणायचं आहे की आजारपणामध्ये साधारण कुठला आहार द्यावा, म्हणजे तांदूळ जास्त द्यावा की कसा आहार द्यावा?
हं.
आजारपणामध्ये कुठल्याही आजारात आधी पहिला आपण जर विचार केला तर त्या आजारी व्यक्तीला विचारल्यानंतर तो आत्ता नको मला किंवा मला एवढंच पुरे, खावंसं वाटत नाही आहे किंवा अगदी दोन चमचे दे, अशा पद्धतीची वाक्य पुढे येतात.
हां. खावंसं वाटत नाही आहे. हं.
अशी काय येतात? कारण अग्नी मुळात कमी झालेला असतो कुठल्याही व्याधीचा विचार करतो आपण तेव्हा.
हं.
त्यामुळे भाजून तयार केलेलं अन्न म्हणजे मगाशी म्हटलं तसं भाजलेल्या तांदळाचा भात किंवा मऊ भात, किंवा ज्याच्यामध्ये मऊ भातामध्ये सुद्धा आपल्याकडे सांगितलं की अगदी पातळ पेजेसारखा भात, म्हणजे पेज, पेजेच्या बरोबरीने भाताचं शीत आणि अगदी सुपासारखा भात आणि मग मऊ भात जो आपण हाताने खाऊ शकतो,
हां. हं. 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 हां. आणि त्याला पण तूप, मीठ, मेथकूट, लिंबाचं लोणचं असं.
त्याला तूप मीठ मेथकूट लावून चालेल असं दिलं तर ते रुचीवर्धक आहे, बरोबर.
हां. हां, हां.
आणि दुसरी गोष्ट, आपल्याकडे युष म्हणजे आपल्याकडे सांगितलेली जी सुपं म्हणूया आपण, ती पद्धत अशी की हिरवे अख्खे मूग जे असतात ते पचायला सुपाच्य आहेत, म्हणजे हलके आहेत सगळ्यामध्ये, पण तेवढंच पोषणमूल्य जास्त देणारे आहेत.
हं. हां. हं. बरं. हां.
मुगाची डाळ पचायला हलकी आहे पण पोषणमूल्य जास्त देणारी आहे. त्यामुळे हे शिजवून त्याचं कळण करणं हा जो मुद्दा आहे तो मुद्दा आजारी माणसाला आवर्जून द्यावा.
बरं.
यांनी पोषण तर होतंच, परंतु ते अन्न पचायलाही हलकं आहे.
हं. हं.
आणि आजारामध्ये तुम्ही म्हटलं तसं पुन्हा एकदा त्या रुग्णाला जेवढं वाटतंय तेवढंच तो खातो. हळूहळू आता म्हणतात की त्याला सवय करा, वाढवा त्याचं जेवण, तरच ताकद येईल वगैरे असं म्हटलं जातं.
बरोबर बरोबर. पण हा अग्निवर्धन नैसर्गिकरित्या होणं जास्त गरजेचं आहे.
हं, हं.
आणि जेव्हा आपण मऊ भात किंवा कळण, युष यासारखे पदार्थ देतो त्यावेळेला तो अग्नी आपोआप वर्धित झालेला आम्ही पेशंटमध्ये बघतो दैनंदिन प्रॅक्टिसमध्ये.
हं. अच्छा. हां, नमस्कार.
नमस्कार, मी सिडनीहून बोलतोय, ऑस्ट्रेलियाहून.
हां. अ बरं, बोला.
बरं.
आणि इथे भरपूर भरपूर थंडी आहे आणि इथे मी ॲलोपॅथिक औषधं घेतो, परंतु त्याने काही फरक पडत नाही.
<chuckles> हां, हां. हं, हं.
हं.
आणि इथे आठ ते दहा डिग्री टेम्परेचर आहे,
हां, हां.
हं.
पण माझ्यापाशी सितोपलादी चूर्ण आहे, तर ते कशा प्रकारे घ्यावं याबद्दल मला जरा माहिती द्या.
हां. अच्छा.
आपल्याकडे सीतोपलादी चूर्ण आहे.
हं.
आत्ता आपल्याकडे असलेल्या थंडीमुळे जर आपल्याला काही कफाचे विकार होत असतील तर आपल्याला सीतोपलादी चूर्ण मधातून घेता येऊ शकतं.
हं.
परंतु हे मी खूप ढोबळ मानाने सांगते आहे, कारण कुठलंही औषध ग्रहण करताना आयुर्वेद चिकित्सकाला त्या व्यक्तीची प्रकृती, त्याला होणारे त्रास याचा विचार करावा लागतो.
हां. हं.
जरी काही औषधं आपण ढोबळमानाने घेऊ शकत असू तरीसुद्धा या गोष्टींचा विचार प्रामुख्याने केला गेला पाहिजे. जर तुमच्याकडे इंडियन स्टोअरमध्ये तुम्हाला सुंठ मिळत असेल तर त्याचा वापर मात्र तुम्ही चहामध्ये किंवा तुमच्या रोजच्या अगदी आहार्य पदार्थांमध्ये सुद्धा किंवा सुंठ तूप गूळ अशी गोळी तयार करून जरी ती दिवसातनं दोनदा घेतली तरी हा विषय चालू शकेल, ज्याने पचा थंडीचा त्रास कमी होईल.
हां, हं. हं. हं, हं. थंडीचा त्रास कमी होईल. हं. हां, नमस्कार. बोला.
डायबिटीजमध्ये आहार पद्धती कशी पाहिजे आणि व्यायाम कसा?
हां. जर का मधुमेह असेल तर अ, आहाराबद्दल काय सांगता येईल? वेगळाच विषय खरं तर खूप मोठा.
अगदीच वेगळा विषय आहे आणि खरं तर खूप मोठा विषय आहे, पण अगदी थोडक्यात सांगायचं तर मधुमेह, मेह नष्ट करायचा असेल तर व्यायाम पाहिजेच, हा एक मुद्दा.
हं. हं, हं. हां. हं.
आणि दुसरा मुद्दा, जे तुम्ही खाताय पुन्हा तेच की ते सुपाच्य असलं पाहिजे, हलकं असलं पाहिजे आणि जे भाजकं जर जास्तीत जास्त खाल तर ते पचायला अधिक हलकं असेल.
हं. हं.
मग भाताचा वापर करायचाच नाही का किंवा फक्त पोळीच खायची का, तर असं नाही आहे. आपण असं सांगतो की ज्या पद्धतीने तुमची वाढ झाली आहे, जर तुम्ही कोकणातले आहात तर तुमचा भात हे मुख्य अन्न आहे, जर देशावरचे आहात तर गहू ज्वारी हे मुख्य अन्न आहे.
हं.
त्यामुळे ते ते अन्न ज्या लहानपणापासून तुम्ही वाढलेला आहात ते अन्न ग्रहण करायला हरकत नाही. फक्त आत्ता ते करताना ते अधिक कफकारक किंवा गुरु होत नाही आहे ना ह्याच्याकडे लक्ष दिलं पाहिजे. जसं की शिट्टीचा भात हा वाफेवर केलेल्या भातापेक्षा गुरुगुणाचा असतो, थोडासा पचायला जड ठरू शकतो, किंवा सुगंधी तांदूळ वापरला तर तो भात पचायला जड असतो, म्हणून मग साधा तांदूळ वापरणं हे गरजेचं आहे.
अच्छा. जड असतं. हं, हं. हं. असे काही पदार्थ सांगता येतील का, की हे खाल्लं तर त्यामुळे शुगर फार वाढणार नाही, साखर वाढणार नाही, अशी चिंता एक या लोकांना असते ज्यांना मधुमेहाचा त्रास.
अशी चिंता असते, बरोबर आहे, परंतु जे आपले रोजचे पदार्थ आहेत, भात भाजी आमटी पोळी किंवा भाकरी ह्यापैकीचे जे पदार्थ आहेत हे पदार्थ घ्यायला काहीही हरकत नाही.
हां. हां. हं. हं, हं.
विशिष्ट काय घ्यायचं नाही तर जास्त पिष्टमय असलेले पदार्थ कमी खायचे.
हां.
पचायला जड असलेले पदार्थ जर आपण खाल्ले तर ते पूर्ण पचतायत की नाही हा विवेक सांभाळला गेला पाहिजे. जर नसतील पचत तर त्याची क्वांटिटी आपल्याला कमी करता आली पाहिजे.
हं, हं.
हा मात्र मुद्दा.
म्हणजे प्रमाणामध्ये सर्व काही असावे.
सर्व काही
हॅलो, मी सांताक्रूजवरून बोलते, अश्विनी मोहिते.
हां, बोला. रेडिओचा आवाज कमी करा. हां. हां.
मी बोलते रात्रीच्या जेवणात किंवा रात्री दही खाऊ नये असं बोलतात, ते कितपत खरं आहे की खोटं काय ते सांगावं.
हं. हां. बरं, बरं.
म्हणजे खोटं म्हणजे काय तोटा वगैरे आहे?
हां.
बरोबर आहे. तुमचा प्रश्न बरोबर आहे. रात्री दही खाऊ नये ह्याचं कारण असं आहे, दही जरी मधुर आंबट गुणात्मक असलं, पित्तशामक असलं तरी ते एका पद्धतीने स्त्राव निर्माण करणारं आहे आणि त्यामुळे ते पचायला थोडासा कालावधी जास्त लागतो.
हं, हं.
म्हणून रात्री दही खाऊ नये.
हां.
जे आपल्याला त्या रात्री खाल्ल्यामुळे कफाचं वर्धन अधिक होतं आणि म्हणून त्याचा त्रास होतो. म्हणून रात्री खाल्ल्यामुळे सर्दीचे वारंवार त्रास होणं किंवा डोकं दुखणं या पद्धतीकडे ते जाऊ शकतं.
हं, हं. हां.
म्हणून रात्री दही खाऊ नये.
हां. आणि अ, ताक चालतं दह्याऐवजी.
ताक चालतं कारण त्याच्यावर घुसळण्याचा संस्कार होतो आणि घुसळण्याच्या संस्कारामध्ये सुद्धा अग्नीचा विचार केला गेला असल्यामुळे घर्षण घर्षणाने अग्निवृद्धी आहे, त्यामुळे तिथे विचार तो वेगळा, संस्कारांनी गुणधर्म बदलतो.
हां, हां. हां. हं, हं. <chuckles> बरोबर. बरोबर. समतोल आहार जसं म्हटलं जातं, तसंच आयुर्वेदामध्ये षड्रसात्मक आहार म्हणतात.
हं. हो,
तर ही संकल्पना आम्हाला सांगाल का?
निश्चित. आ आयुर्वेदातली अतिशय महत्त्वाची संकल्पना आहे. साही चवींचा वापर आपल्या जेवणामध्ये झाला पाहिजे. मधुर, आंबट, लवण म्हणजे खारट, कटू, तिक्त, कषाय म्हणजे तिखट, कडू आणि तुरट ह्या सगळ्या चवींचा वापर आपल्या आहारामध्ये असलाच पाहिजे.
हं. हां.
वेगवेगळ्या भाज्या, फळं त्या त्या ऋतूनुसार आपल्याकडे येत असतात. उदाहरणार्थ आवळा कषाय रसात्मक आपण विचार करू तर, आणि रोजच्या आहारामधल्या सुद्धा सगळ्या गोष्टी ह्या थोड्या थोड्या त्या त्या गुणाच्या असतातच, म्हणून या साही चवींचा वापर आपल्याकडे केला गेला पाहिजे.
हं. हां. हं, हं.
म्हणजे कधीतरी कारल्याची भाजी खायला हरकत नाही, कधीतरी मेथीची भाजी खायला हरकत नाही.
हं, हं. हां.
वारंवार पालेभाज्या खाऊ नयेत, परंतु कधीतरी त्याचा वापर केलेला निश्चित चालेल.
हां. अगदी भारंग वगैरे ह्या ज्या रानभाज्या आहेत, तर त्यासुद्धा आहारामध्ये असायला हव्यात.
हो, असायला हव्यात हव्यात.
हां.
आत्ता या पावसाळ्याच्या सीझनमध्ये तर ह्या प्रकारच्या रानभाज्या खूप येतात आणि त्यातली एक तरी भाजी त्या त्या ऋतूमध्ये खाल्ली जावी, ज्याने एक एकदा तरी.
हं, एक-एकदा तरी. <chuckles> बरोबर.
<laughs>
हां, नमस्कार.
माझा प्रश्न असा आहे की सकाळी नाश्त्यामध्ये काय असं उपीट, पोहे वगैरे खातो मी, ते कितपत योग्य आहे मला सांगा.
हां, हां.
मी विजयकुमार स्वामीच बोलतो आहे.
बरं, बरं.
तुमच्या भुकेनुसार जर आपण हे खात असाल तर हा विषय योग्य आहे.
हं, हं.
ते खाऊन तुम्हाला जेवणाच्या वेळेला योग्य भूक लागत असेल तर ती क्वांटिटी आणि ते खाणं ठीक आहे.
हं. हं. पोहे, उपमा, धिरडं हे आपल्याकडे आंबोळी हे पदार्थ नाश्त्याचे पदार्थ आहेत.
हे नाश्त्याचेच पदार्थ आहेत आपले.
बरोबर. हां, नमस्कार.
हो, नमस्कार. गीता राऊत, बोर्डी घोलवड, डहाणू इथून बोलते.
बरं, हां.
मला एक प्रश्न विचारायचा आहे की गाजर, काकडी आणि बीट हे आपण कच्चं खातो तर ते चालतं का?
हां.
गाजर, काकडी आणि बीटबद्दल त्यांनी प्रश्न विचारला. पुन्हा तोच मुद्दा आहे की कच्चं खायचं नाहीच आहे, आपल्याला ह्याला वरनं फोडणी द्यायची आहे.
हं.
त्यामुळे ती तूप, जिरं, हिंग याची जर आपण फोडणी दिली तरी या गोष्टी आपल्याला पचनाला सहज शक्य आहे.
हां, आणि मग कच्चं नाही राहत ते.
पण बीट मात्र उकडून खाल्लं गेलं पाहिजे, बीट कच्चं खाता कामा नये.
हां. हां. बरं. हां, नमस्कार.
मधुमेहामध्ये फळं कुठली कुठली खायची किंवा नाही खायची?
अच्छा, बरं.
मधुमेहामध्ये आपल्याला डाळिंब, काहींना पपई, परंतु पुन्हा एक तसंच विषय आहे की व्यक्तिपरत्वे हा विषय बदलतो, त्याच्यामुळे डाळिंब हे फळ त्यातल्या त्यात सगळ्यांना चालू शकतं असं आपण म्हणूया.
हं. हं. हां. बरं. आयुर्वेदामध्ये आहारविधी अशी एक संकल्पना आहे, ती सांगा ना.
हं. आहारविधी विशेषायतन असा एक आयुर्वेदामध्ये संकल्पना आहे. ती अशी आहे की आहार घेताना कसा घ्यावा, म्हणजे तो उष्ण असावा, स्निग्ध असावा, ताजा असावा.
हां. हां.
आहार घेताना अति जलद खाऊ नये, अति सावकाश पण खाऊ नये.
हं. बरं.
खाली बसून आपल्याकडे जेवणाची पद्धत तेवढ्याचसाठी होती की वाकून जेवलं जातं, आपोआप आपल्या आतल्या ग्रंथी स्त्रवण्यासाठीचे स्त्राव स्त्रवण्यासाठीची मदत त्यामुळे होते.
हं. <chuckles> हं. हं.
आणि या सगळ्यांमुळे आपला जेवणाकडे फोकस असणं, हा जो आत्ताचा क्रायटेरिया आहे ना की फोकस राहिलं पाहिजे प्रत्येक गोष्ट करताना, तर मग ते एकाग्र चित्ताने जेवणं ही गोष्ट महत्त्वाची असल्यामुळे ह्या सगळ्या विधिविशेषायतन पाळणं गरजेचं आहे.
हं. हो, हो. वैद्य स्वाती शार्दुल कर्वे, तुम्ही इथे आलात आणि खूप छान आहार विचार हा आम्हाला समजावून सांगितलात. मनापासून आभार मानते.
धन्यवाद.
श्रोते हो, आजचा आरोग्य दर्पण हा कार्यक्रम इथे समाप्त करूया.
श्रोते हो, आरोग्य दर्पण मालिकेत आहार विचार याविषयी वैद्य स्वाती शार्दुल कर्वे यांची नेहा खरे यांनी घेतलेली मुलाखत आत्ताच आपण ऐकली. ही AKASHVANI MUMBAI केंद्राची निर्मिती होती.